नमस्कार, मी राम धनगर आणि आपण पाहत आहात Vatsgulma Liveचा हा नवीन राजकीय पॉडकास्ट व्हिडिओ. यापूर्वी आपण लोकसभा इलेक्शन दरम्यान अनेक राजकीय घडामोडीवर चर्चा केली होती, चर्चा घडवून आणली होती. त्यामध्ये जे काही समीकरणं आम्ही इथे चर्चेली होती त्या समीकरणाला साजेसच परिवर्तन या लोकसभा मतदारसंघात घडून आलं आणि आता तयारी आपण करतोय ते विधानसभा निवडणुकीची. विधानसभेच्या निवडणुकांच्या तारखा जरी जाहीर झाल्या नसल्या तरी मागील अनेक वर्षांपासून त्या त्या राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी तयारी मात्र सुरू केली आहे आणि अगदी काही दिवसामध्ये आचारसंहिता लागून निवडणुकाच्या तारखा देखील निवडणूक आयोग जाहीर करू शकते. म्हणून सध्या उमेदवार फायनल नाहीत, मात्र त्यांची तयारी सुरू आहे. आणि आज आपण याच वाशिम आणि मंगरुळपीर विधानसभेच्या निवडणुकाचा आढावा घेणार आहोत. जे काही उमेदवार आहेत इच्छुक, त्या उमेदवाराबाबत आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत आकाशवाणीचे ज्येष्ठ पत्रकार सुनील कांबळे सर. सर, काय सांगाल, आता लोकसभा झाली, विधानसभा येणार आहे, जरी जाहीर तारीख झाली नसली तरी अनेक उमेदवार तुम्ही पाहता असाल शहरामध्ये बॅनर, काही नवीन चेहरे आलेले आहेत, मुंबई असेल, परभणी असेल, वाशिमचे स्थानिक तर सोडाच, स्थानिकांची तयारी मागील अनेक वर्षापासून सुरू आहे.
बरोबर.
लग्न असेल, एखादा दुःखद प्रसंग असेल, बर्थडे पार्टी असेल, या भेटीगाठी घेणं सुरू आहेत कार्यकर्त्यांचे. मात्र आता उमेदवारीची जी काही माळ आहे कुणाच्या गळ्यात पडणार? महायुती आहे, महाविकास आघाडी आहे आणि एका नव्याने आलेली एक परिवर्तन महाशक्ती ही एक आघाडी, तिसरी आघाडी म्हणता येईल, कारण की वंचित बहुजन आघाडी तसा एक स्वायत्त पक्ष आहे. काय सांगतो तुमचा एकंदरीत अनुभव? आपण जे काही वार्तांकन केलं मागील काही दिवसामध्ये, काय म्हणतो तुमचा अनुभव?
आपण मा मागच्या वेळेस जे लोकसभेला वार्तांकन केलं ते आपलं तंतोतंत खरं ठरलं.
हम्म अगदी अगदी.
आणि अजून एक म्हणजे वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघ जो आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. आणि त्यातल्या त्यात आता काय झालंय की म्हणजे कितपत खरं आहे ते पुढे ठरेल, पण इथल्या अनुसूचित जातीच्या कार्यकर्त्यांना जे सगळ्याच पक्षात आहेत, नेते म्हणा कार्यकर्ते जे सगळ्याच पक्षात आहेत, त्यांना आता असं वाटतंय की दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या पूर्वी विधानसभेचं पुन्हा एकदा हे होईल आणि इथला अनुसूचित जातीचं रा राखीव हे निघून जाईल आणि ही आपल्याला शेवटची संधी आहे या असं वाटतंय.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळं उमेदवारीसाठी धडपड अनुसूचित जातीतील उमेदवार प्रत्येक पक्षाचे आहेत, मग ते भाजप असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे असो किंवा काँग्रेसचे असो किंवा शिंदे गटाचे उमेदवार असतील, प्रत्येक उमेदवार अनुसूचित जातीचा उमेदवार जो आहे पक्षाकडे आपली उमेदवारी साठी जोर धरतोय, कारण त्यांना वाटतं की आता आपली ही शेवटची निवडणूक आहे राखीव जागेवरची आणि त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. माझ्या माहितीप्रमाणे तर भारतीय जनता पक्षाकडे जवळपास पंधरा ते वीस लोकांची इच्छुक आहेत आणि काँग्रेस कडे सुद्धा नऊ ते दहा लोक आहेत.
इच्छुक आहे
उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे गटांकडे सुद्धा नऊ ते दहा उमेदवार आहेत. आणि जरी इथली म्हणजे वाशिम यवतमाळ वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात जरी असला तरी शिवसेना शिंदे गटातील काही म्हणजे कार्यकर्त्यांना वाटतं की नाही, हा मुख्यमंत्री साहेब आपल्याला आपल्याकडे हे मतदारसंघ खेचून घेतील आणि आपल्याला उमेदवारी देतील, त्यामुळे ते सुद्धा तयारीला लागलेले आहेत.
मंगरुळपीर हम्म लागलेली आहे.
आणि आणि सर्वात मोठी बाजी तर वंचित बहुजन आघाडीने मारलेलीच आहे की त्यांनी आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. मेघा डोंगरे या नवीन जरी असल्या तरी जुन्या कार्यकर्त्या आहेत पक्षाच्या, त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे.
नक्कीच नक्कीच. मेघा डोंगरे मनवर याबद्दल आपण बोलूया थोडंसं, कारण की बाळासाहेबांनी दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली, त्यामध्ये वाशिमचा नंबर लागला. असं वाटत होतं ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर देवळे सर पश्चिम विदर्भ अध्यक्ष होते की मागील विधानसभेमध्ये क्रमांक दोनचं त्यांनी एक मतदान मिळवलं होतं, तब्बल बावन्न हजार मते डॉक्टर देवळे यांनी मिळवली होती. आणि आता वंचित बहुजन आघाडीमध्ये जर ते असते तर किंबहुना त्यांना हा विजय सुकर झाला असता. आणि मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी दिलेला तडकाफडकी राजीनामा राजीनामा का दिला हे अजून गुलद गुलदस्त्यात आहे. इव्हन डॉक्टर देवळे यांनी देखील स्पष्ट नाही केलं किंवा वंचित बहुजन आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांनी देखील स्पष्ट नाही केलं. मात्र काल परवा परवा मेघा डोंगरे यांची ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली तर येथील जिल्हाध्यक्ष किरणताई गिरे यांनी सांगितलं होतं की जो काही मतदानाचा टक्का आहे इतर समाजाचा वाढवण्यासाठी मला इतर पक्षात जाणं आवश्यक आहे, हे कारण देऊन त्यांनी राजीनामा दिला. मात्र ते डॉक्टर देवळेंना आपण विचारल्यावरच काय कारण आहे ते समोर येईल. मात्र हे जे काही डोंगरेताई आहेत, नवीन जरी उमेदवार असला तरी बाळासाहेबांच्या परिवाराशी यांचे कौटुंबिक संबंध असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यांनी देखील आपला प्रचार सुरू केलेला आहे. काल तर एक फोटो व्हायरल झाला होता की वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते गावोगावी असे प्रचार करत आहेत आणि चटणी हातावर भाकर चटणी घेऊन त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. म्हणून हे एक नाव फायनल झालं. मात्र आता तुम्ही जसं सांगितलं की सध्या जो काही भा भाजपाच्या ताब्यात हा विधानसभा क्षेत्र असलं तरी भाजपाचे जे काही उमेदवार आहेत तब्बल इथे पंधरा उमेदवार सध्या फायनल झालेत, जे नावं आम्हाला माहिती आहेत. अजूनही बरेचसे इच्छुक आहेत ज्यांची नावं बाहेर आली नाहीत, मात्र त्यांना वाटतं की तिकीट आम्हाला भेटायला पाहिजे. कोण कोण ते उमेदवार आहेत थोडक्यात आपण एक आढावा घेऊयात सर.
त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे राहुल तुपसांडे आहेत, म्हणजे सध्याचे आमदार सुद्धा आहेत लखन मलिक, पक्षाचे महासचिव आहेत नागेश घोपे, इंजिनियर सेलचे धनंजय घुगे, संगीता इंगोले, करुणा कल्ले, आपण माजी आमदार पुरुषोत्तम राजगुरू आहेत आणि डॉक्टर विवेक माने आहेत जे संघाशी संबंधित आहेत आणि डॉक्टर दीपक ढोके आहेत जे ज्यांनी मागच्या विधानसभेला राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती, ते पुन्हा त्यांची घरवापसी झालेली आहे आणि ते पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळवण्याच्या मार्गावर आहेत.
दुसरं नाव माजी आमदार हम्म.
त्यानंतर मंगरुळपीर येथील श्याम खोडे आहेत, कारण असं वाटतं की प्रत्येक वेळेस वाशिमचाच आमदार होतो, आम्हालाही मंगरुळपीरचा आमदार हवा अशी भाजपच्या कार्यकर्त्याची मागणी असल्यामुळे श्याम खोडेंची आणि उमेदवारी पुढे चालली आहे.
हम्म.
प्रभाकर पद्मनेची त्याच याच्यातून पुढे चालली आहेत आणि वसंत धाडवे आहेत समाजसेवक, ते सुद्धा आपलं घोडं पुढे दामटत आहेत.
हम्म. वसंतराव समाजसेवक.
आता पाहू याच्यातल्या कोणाच्या गळ्यात उमेदवाराची माळ पडते ते.
मागच्या वेळेस माध्यमाशी बोलताना जे काही वर्तमान येथील आमदार आहेत लखन मलिक यांनी असं सुतोवाच केलं होतं, जर मला पक्षाने सांगितलं तर मी थांबेल किंवा लढेल. तर या जे काही त्यांनी घोषणा केली होती किंवा जे काही म्हटलं होतं याचे दोन अर्थ निघतात. पक्षांचा जर आदेश पक्षाचा जर आदेश आला तर मी इथेच थांबेल आणि दुसऱ्या नवीन चेहऱ्याला संधी देईल. मात्र लखन मलिक यांनी देखील जोरासोराने प्रचार सुरू केलेला आहे, अनेक विकास कामांचं ते उद्घाटन करत आहेत. काय वाटतं सर तुम्हाला की जर तसं काही होईल का, नवीन चेहऱ्याला संधी मिळेल का भाजपाकडनं?
लखन मालिक मलिक यांचा जुना इतिहास असा आहे राम की त्यांना जेव्हा उमेदवारी दिली नव्हती भारतीय जनता पक्षाने तेव्हा त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी भरली होती, बंडखोरी केली होती.
हम्म. या पक्ष बंडखोरी केली.
त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसचे सुरेश इंगळे निवडून आले होते आणि भारतीय जनता पक्षाचे जे मोतीरामजी तुपसांडे, जे राहुल तुपसांडेचे वडील, त्यांना निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला होता.
हम्म. हम्म.
हा जर इतिहास पाहिला तर जर लखन लखन मलिक यांना उमेदवारी दिली तर एखाद्या राहुल तुपसांडे सुद्धा बंडखोरी करू शकतील का असंही मला वाटतं, कारण बंडखोरीचा इतिहास आहे आणि त्यावेळेसही अशी चर्चा आहे.
हम्म.
म्हणजे जे मलिक साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं म्हणजे कुजबूज अशी आहे की जर लखन मलिक साहेबांना जर तिकीट नाही मिळालं तर लखन मलिक साहेब पुन्हा एकदा अपक्ष उभे राहतील, अशी एक कुजबूज भारतीय जनता पक्षामध्ये आहे. ती कितपत कुजबूज खरी ठरते हे काळच ठरवेल.
काय सांगणार, कारण की एवढे जे नावं येत आहेत इथे, जे नगर परिषदेचे माजी सभापती असलेले राहुल तुपसांडे, दहा वर्षापासून त्यांचा प्रचार सुरू आहे. मी मी बघतोय जेव्हापासून मी हे पत्रकारिता सुरू केली आहे अगदी त्या काळाच्या अगोदरपासून राहुल तुपसांडे गावोगावी फिरत आहेत. मित्रमंडळी त्यांचं प्रचंड आहे जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये किंबहुना मंगरुळपीर आणि वाशिममध्ये. त्यानंतर इंजिनियर सेलचे धनंजय घुगे हे देखील त्याच मार्गावर आहेत
आणि ते संघाशी जवळचे आहेत.
ॲब्सोल्युटली. आणि त्यानंतर एक जर नाव म्हटलं तर डॉक्टर विवेक माने आता मालेगावचे, यांचं देखील नाव अलीकडे चर्चेत आलेलं आहे, कारण की यापूर्वी त्यांचे बॅनर किंवा तसा काही प्रचार शहरामध्ये आपण नाही पाहिला. मात्र मागील दोन दिवसापासून आपण बघतोय डॉक्टर विवेक माने यांचे देखील बॅनर लागलेले आहेत. श्याम खोडे यांचं देखील नाव अगदी ताकदीने समोर येत आहे. मात्र हे सगळं केव्हा सॉल्व्ह होईल, ज्यावेळेस महायुतीचे जे काही घटक पक्ष आहेत, भाजपा, शिवसेना शिंदे यांची, नंतर अजितदादांची राष्ट्रवादी, या तीन पक्षामधून ही सीट नेमकी कुणाला सुटेल त्यावर या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
नक्कीच आहे.
परत आपण चर्चा करूया करूयात शिव महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षाविषयी. त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस. तर काँग्रेसने देखील तयारी केलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक देखील मैदानात लढायला तयार आहेत आणि तिकडे राष्ट्रवादी देखील या सीटवर दावा करते. कोणकोणते उमेदवार कोणकोणत्या पक्षाकडून इच्छुक आहेत, काय सांगतो तुमचा अनुभव एकंदरीत?
माझ्या माहितीप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे म्हणजे मागच्या दोन वेळेस विधानसभा निवडणूक लढलेले निलेश पेंढारकर आहेत आणि जे सामाजिक चळवळीमध्ये हिरहिरीने भाग घेतात आणि प्रत्येक शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात असे मदन उर्फ राजाभैया पवार आहेत. त्याच्यानंतर एक आता नवीनच आलेले आहेत मदन रमेश जाधव जे महापौर आहेत डोंबिवलीला.
मागील अनेक वर्षांपासून किंबहुना दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या अगोदरपासून त्यांनी तयारी केली. त्यांना असं वाटतं की शिवसेना म्हणजे महायुतीच्या घटक पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळेल असे संजू आधारवाडे, ऐरोलीचे नगरसेवक, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जो काही ऐरोली हा एक भाग येतो, एक शहर येते, त्याचे ते नगरसेवक राहिलेले आहेत आणि संजू आधारवाडे यांचा देखील जोमाने प्रचार सुरू आहे.
नवीन
शिवसेना शिंदे गटाकडून ते क्लेम करत आहेत. आता मला सांगा, भाजपाचे पंधरा ते सोळा इच्छुक उमेदवार, शिवसेना शिंदे गटाचा एक उमेदवार, त्यामध्ये संजू आधारवाडे यांचं नाव समोर येत आहे, किंबहुना तसं ते क्लेम करत आहेत. आणि यांच्याबद्दल एक अशी माहिती काल परवा कळली, जर का ही जागा शिंदे गटाला नाही सुटली तर संजू आधारवाडे हे अपक्ष उमेदवारी दाखल करू शकतात. संजू आधारवाडे यांचा देखील प्रचार त्या भागामध्ये चालू आहे. त्यांनी मागील दोन तीन वर्षापूर्वी एक सर्वधर्म सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं, त्याचे देखील आपण साक्षीदार होतोच. म्हणजे तेव्हाच लक्षात आलं होतं की हा त्यावेळेस काय शिवसेना वेगळी नव्हती, अविभक्त शिवसेना होती, म्हणजे तेव्हा देखील त्यांचा क्लेम होता. आणि आता शिवसेना शिवसेनेचे दोन गट झाल्यापासून संजू आधारवाडे हे अधिक जोमाने कामाला लागलेले आहेत. बघूया भाजपा शिवसेना की अजितदादांची राष्ट्रवादी. तर तुम्ही सांगणार होते काहीतरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेबद्दल.
हा, उद्धव, त्याच्यामध्ये रमेश जाधव आहेत, डोंबिवलीचे माजी महापौर, तसेच राजू मानमोठे आणि एक प्राध्यापक खिल्लारे हे नाव सुद्धा पुढे येत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हम्म.
पण याच्यातले जाधव आणि खिल्लारे हे बाहेर त्या जिल्ह्यातील आहेत आणि ते उमेदवारी आपल्या जिल्ह्यातून मागत आहेत अशी माहिती आहे.
हम्म.
त्याबरोबर आता काँग्रेसकडे भरपूर मोठी लिस्ट आहे, त्यामध्ये समाधान माने आहेत, नवीनच काँग्रेसमध्ये प्रवास प्रवेश घेतलेले doctor Tushar Gaikwad, Madhukar Jumde, advocate P P Ambhore, अनुसूचित जा, जाती सेलचे ते जिल्हाध्यक्ष आहेत, असे उमेदवार आहेत पक्षात.
डॉक्टर तुषार गायक आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष राहिलेल्या सोनालीताई जोगदंड यांनी तर अगदी गणेश उत्सवामध्ये काहीतरी अबकी बार सात हजार पार सोयाबीनच्या भावासाठी त्या म्हणजे त्या देखील तयारीला लागलेल्या आहेत.
सोना हा सोनाली जोगदंड ते आहेत, तयारीला लागले आहेत. जवळपास जवळपास त्यांनी दहा वर्षांनंतर पुनर्आगमन केलेलं आहे राजकारणामध्ये असं म्हणावे लागेल.
सोनालीताई जोगदंड, हा ॲब्सोल्युटली. आता तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसचे काही इच्छुक उमेदवार. मात्र महाविकास आघाडीकडून कुठल्या घटक पक्षाला ही जागा सुटते त्यावर हे भवितव्य निश्चित असणार आहे. अजून एक सर महत्वाचा मुद्दा, तो क्लिअर होईपर्यंत हे चित्र स्पष्ट होत नाही, डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांचा स्टँड, कारण की वंचित बहुजन आघाडीच्या पदाचा त्यांनी राजीनामा दिला तेव्हापासून ह्या चर्चा चालू आहेत की डॉक्टर देवळे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. आणि काल काल अशीही चर्चा होती की कितीतरी शेकडो गाड्यांचा काफिला समृद्धी मार्गे मातोश्रीवर जाणार आहे आणि तिथे अधिकृतरित्या ते शिवबंधन बांधून घेतील आणि त्यांचा प्रवेश जाहीर होईल.
बांधणार
काय वाटतं तुम्हाला, असं होऊ शकते का?
नक्कीच होऊ शकेल. कारण कसं आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर देवळे यांनी म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नसल्यामुळं, कुठलाही प्रचार कोणीही केला नसल्यामुळे वंचित जे जे शांत राहिली त्याचा फायदा देशमुखांना झालेला आहे.
हम्म
आणि त्याचे कुठले तरी त्याच संबंधातून त्यांना वाटत असेल की बा जर देशमुख निवडून आले आहेत तर मी नक्कीच येऊ शकतो, या उद्देशाने त्यांचा प्रवेश होऊ शकते. तसे डॉक्टर साहेबांचं गेल्या पाच वर्षापासून म्हणजे मागच्या विधानसभेला ते दोन नंबर होते आणि त्या दिवशी म्हणजे निकाल जाहीर झाला,
म्हणजे कुठलाही प्रचार करायला त्यांना वेळ नाही मिळाला, म्हणजे तयारी तशी नव्हती. जशी त्यांनी या मागील पाच वर्षामध्ये तयारी केली तशी तयारी त्यावेळेस नव्हती,
ज्या दिवशी विधानसभेची निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ते दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या तयारीला लागले आणि ते तेव्हापासून प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
तयारी लागले.
गावोगावी आरोग्य कॅम्प कॅम्प्स घेणे, कुठे भागवत सप्ताहाला जाणे, कुठे गणेश उत्सवाला जाणे त्यांचं चालूच असतं.
हम्म
म्हणजे ते न थांबलेला उमेदवार असं मी नक्कीच म्हणू शकतो. गेल्या पाच वर्षापासून सतत त्यांचा पायाला भिंगरी बांधल्यासारखा त्यांचा प्रचार सुरूच आहे आणि त्याचा फायदा त्यांना कुठल्याही पक्षात जरी गेले तरी त्यांचा फायदा त्यांना नक्कीच होणार आहे.
नक्कीच. मला असं असं देखील कळलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची असो, राष्ट्रवादी असो किंवा मग काँग्रेस असो, या तिन्ही पक्षाची दारे डॉक्टर देवळे यांना खुली करण्यात आलेली आहेत, ही देखील माहिती समोर येत आहे.
नक्कीच नक्कीच त्या, त्याची धास्ती पक्षातील निष्ठावंतांना झालेली आहे.
हा हा त्यामध्ये तुम्ही जे काही सांगितलं, मदन उर्फ राजा भैया पवार, कोरोनाच्या लॉकडाऊनमध्ये तुम्ही राजा भैया पवार यांची समाजसेवा अनुभवली असणार, कारण की रात्री बारा बारा वाजेपर्यंत ते थांबायचे, खिचडी असेल, चहा असेल, काढा असेल ते द्यायचे. म्हणजे असं सलग एक वर्षभर त्यांनी हा उपक्रम राबवला होता आणि राजा भैया पवार यातील समाजसेवक जागा झाला. म्हणजे हे राजा भैया पवार देखील इच्छुक आहेत. मागील दोन विधानसभा निवडणूक लढवलेले शशिकांत उर्फ निलेश पेंढारकर यांचं देखील नाव समोर येत आहे.
आणि खरं म्हणजे याच्यात बरीच मोठी लिस्ट आहे. अजून राजू मानमोठे जे ते सुद्धा या याच्यातून विधानसभेला निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळं जरी डॉक्टरांना तिकीट मिळालं तरी नक्कीच शिवसैनिक त्यांचा प्रचार धडाडीने करेल.
म्हणजे आणि डॉक्टर साहेबांचं नेतृत्व असं आहे की ते सर्व समावेशक किंवा जे काही नाराजी उद्भवलेली असेल भविष्यात सध्याच्या शिवसैनिकामध्ये, ते नाराजी करण्यात डॉक्टर साहेब यशस्वी होतील असं मला तरी वाटतं. कारण की त्यांची जी पार्श्वभूमी राहिलेली आहे, एक त्यांचा जो इतिहास राहिलेला आहे हा नॉन पॉलिटिकल आहे, त्यामुळे कदाचित ते सामावून घेतील. पण हे कधी शक्य आहे, ज्यावेळेस जे काही चर्चा चालू आहेत की डॉक्टर देवळे हे आता काही शेकडो गाड्यांचा काफिला घेऊन मातोश्रीवर दाखल होतील, शिवबंधन बांधतील, त्यानंतर हे शक्य होणार आहे. काही दिवसात ते स्पष्ट होईलच. मात्र अजून एक तुम्ही नाव सांगितलं होतं, मानमोठे आणि प्राध्यापक खिल्लारे, या या दोन उमेदवाराची काय पार्श्वभूमी आहे?
याच्यात मानमोठे हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत आपल्या जिल्ह्यातले आणि प्राध्यापक खिलारे परभणी जिल्ह्यातले आहेत. त्यांचा आपल्या म्हणजे आपल्यापर्यंत त्यांची माहिती अजून तरी आली नाही, पण ते त्यांचे संबंध मातोश्रीशी आहेत आणि ते उमेदवारीसाठी मातोश्रीवर त्या पायऱ्या चढत आहेत ही माहिती एवढीच मिळालेली आहे.
बरं, कल्याण डोंबिवलीचे जे काही महापौर राहिलेले आहेत रमेश जाधव, हे देखील वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांनी तळ ठोकलेला आहे. काय म्हणजे नेमकं वाशिम जिल्ह्यामध्ये उमेदवारांची वानवा आहे की मग येथील उमेदवारांना राजकारण जमत नाही का, मग आपण मातोश्रीशी जवळीक साधलेले आहेत म्हणून आपल्याला तिकीट मिळेल असा आपला कयास आहे? नेमकं काय, नेमकं वाटतं तरी काय?
नाही, याच्यातला राम याच्यामध्ये कसं आहे, आपले संजू आधारवाडे असो किंवा म्हणजे
हम्म पण संजू आधारवाडे यांचं कनेक्शन कुठे ना कुठं वाशिम जिल्ह्याशी जोडलेलं आहे,
आणि रमेश जाधव यांचं सुद्धा वाशिम वाशिमशीच आहे, ते प्रॉपर्टी याच जिल्ह्यातले आहे असं त्यांचंही म्हणणं आहे.
असू शकतं. हम्म हम्म
त्यामुळं त्यांना वाटतं कसं आपल्या इकडे उद्योग व्यवसाय नसल्यामुळं काही लोक स्थलांतरित झालेले आहेत, मुंबईला गेले, उद्योग व्यवसाय केलेला आहे, भरपूर पैसा आलेला आहे आणि आता पैशांचा उपयोग समाजसेवेसाठी करण्यासाठी ते आमदार होऊ इच्छित असतील असं म्हणावं असं वाटतं.
या स्थलांतरित झालेले. हम्म हम्म तर या तीन म्हणजे महाविकास आघाडी, महायुती, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा तर उमेदवार फायनल झालेलाच आहे. मेघा डोंगरे मनवर ह्या प्रचाराला अगदी उत्साहाने उतरलेल्या आहेत. आणि त्यानंतर एक परिवर्तन महाशक्ती नव्याने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर तयार झालेली ही एक आघाडी, प्रहार संघटनेचे बच्चू कडू असतील किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील, संभाजी राजे छत्रपती हे असतील, या तीन नेत्यांनी मिळून ही एक महाशक्ती तयार केलेली आहे. तिसरी आघाडी किंबहुना याला म्हणता येईल. मात्र वाशिममध्ये या आघाडीकडनं कोणाला तिकीट मिळतं ते अद्याप जाहीर नाही का तशी चर्चा देखील नाही,
नाही, आणि राम याच्यामध्ये कसं, याच्यातले फक्त बच्चू कडूंच्या प्रहार या पक्षांनाच वाशिम जिल्ह्यामध्ये ओळख आहे, बाकी त्यांना ओळख अजून म्हणावी तशी नाही.
ओळख आहे. नाही पण जे राजू शेट्टी यांचा जो काही पक्ष आहे, संघटना आहे, तिकडे रिसोड मालेगावमध्ये ती तयारी चालू आहे. दामू अण्णा, हा आपण त्याच्यावर बोलूयात.
नक्कीच नक्कीच मी वाशिम पुरता विचार करतो.
रिसोड मालेगाव किंवा मग कारंजा मानोरा इथे देखील टफ फाईट होणार आहे. यावर देखील आपण पुढच्या एका पॉडकास्टमध्ये बोलणारच आहोत.
आणि मला एक म्हणायचं की जो फायदा संजय देशमुखांना लोकसभेला झाला, तो फायदा नक्कीच वंचित बहुजन आघाडी यांनी मेघा डोंगरेंच्या बाबतीत करायला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म.
कारण मला आठवतं जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी संजय देशमुखांची उमेदवारी जाहीर केली आणि तेव्हापासून त्यांना जवळपास पाच महिने मिळाले प्रचाराला आणि त्यांचा फायदा त्यांना नक्कीच झालेला आहे.
डिक्लेअर केलं.
आणि आताही ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मेघा डोंगरे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे.
सर, मेघा मेघा डोंगरे यांच्यावरून थोडंसं बोलतो मी, कारण की त्या आमच्या शिवशेजारी आहेत. मी मूळचा शेलगाव या गावचा आहे आणि जांभरुण जहागीर हे मेघाताई डोंगरे यांचं गाव म्हणजे सासर. जे काही किरण दादा डोंगरे आहेत त्यांचे शासकीय सेवेमध्ये आहेत ते क्लास वन, तर आमच्या शिवशेजारीच गाव आहे ते. आणि त्या पट्ट्यामध्ये आमच्या तिकडे शेलगाव असेल, ब्रह्मा असेल, फाळेगाव असेल, इकडे देखील त्यांचा प्रचार सुरू आहे. तुम्ही म्हणता तसं की अद्याप कुणाचंही तिकीट फायनल नाहीये, मात्र वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, जो उमेदवार मागच्या विधानसभेमध्ये बावन्न हजार मते या क्षेत्रामध्ये मिळवतो, तर त्यांना ही संधी मिळालेली आहे. तर किती ते संधीचं सोनं करतात हे पाहणे आता महत्वाचं आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे थोडासा राजकीय अनुभव त्या लोकांना कमी पडतोय. एक जी काही टीम असते कार्यकर्त्यांची, किंवा ती नवखी आहे आणि जे काही मुत्सद्दीपणा असतो, डिप्लोमॅसी असते, त्या त्याचा अभाव आहे. ते जर त्यांनी पूर्ण केलं तर नक्कीच या मिळालेल्या वेळेचा सदुपयोग त्या घेऊ शकतील आणि तसा प्रभाव देखील पोहोचेल. कारण की वंचितचा जो काही हा वोटर्स आहे ना, हा एक थोडा सेंटिमेंटल आहे, इमोशनल आहे. म्हणजे बाळासाहेबांची त्यांची जी काही नाळ आहे ती जोडलेली आहे, म्हणजे भावनिक दृष्ट्या ते समीकरण घडून येतं.
तर अशा प्रकारे जवळपास सर्वच उमेदवारांचा आपण आढावा घेतलेला आहे.
नक्कीच काही राहिले देखील असतील, मात्र जे काही ज्यांची हवा आहे, जे चर्चेत आहेत, ज्यांचे बॅनर लागलेले आहेत, जे आम्हाला दिसतात, त्यावरून असा आढावा घेतलेला आहे आम्ही.
पण
कुणाचं नाव सुटूही शकतं, आम्हाला संपर्क करा, नक्कीच तुमच्यावर बोलण्याचा आपण प्रयत्न करू. आणि पुढच्या एका पॉडकास्टमध्ये तिकडे म्हणजे आपल्या पूर्व वाशिम जिल्ह्यामध्ये जे काही कारंजा आणि मानोरा हे दोन तालुके येतात, तिकडे देखील काटेकी टक्कर आहे सर.
नक्कीच नक्कीच भारतीय जनता पक्षामध्ये खूप मोठी टक्कर आहे आणि
भाजपामध्येच येस बोलणार आहोत आपण त्या विषयावर.
एकमेका एकमेकाच्या पक्षातून परि एकमेकाच्या पक्षात उड्या मारण्याची सुरुवात झालेली आहे.
आणि इकडे इकडे मागे रिसोड आणि मालेगावमध्ये भावनाताईंना आता एम एल सी मिळालेली आहे, म्हणजे मेंबर ऑफ त्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलच्या झालेल्या आहेत मेंबर, तरी देखील जर पक्षाने आदेश दिला तर भावनाताई देखील सज्ज आहेत, लक्षात घ्या.
ती ती जागा तशी मागच्या वेळेस शिवसेनेला होती, त्यामुळे आताही शिवसेना शिंदे गटांचे नक्कीच क्लेम करणार आहे रिसोडवर आणि त्यावेळेस आपण पुढच्या वेळेस नक्कीच रिसोड साठी बोलू.
शिवसेना हा सानात क्लेम करेल तिथे. ठीक आहे, तर पुढच्या एका पॉडकास्टमध्ये आपण रिसोड, मालेगाव, कारंजा, मानोरा या विधानसभेचा आढावा घेणार आहोत. कोण इच्छुक उमेदवार आहेत, किती आहेत, काय समीकरण असणार आहेत, काही दिवसामध्ये हे चित्र अधिक स्पष्ट होईल आणि पुन्हा एकदा वारंवार आपण या विषयावर बोलणारच आहोत. तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं, कुणाला तिकीट मिळणार आहे, म्हणजे महाविकास आघाडीकडनं कुणाला मिळणार, महायुतीकडनं कुणाला मिळणार किंवा मिळायला हवं, आपले मत या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आजचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला यावर आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर वेबवर फॉलो करा. तर धन्यवाद तुम्हा सर्वांचे. धन्यवाद सर, thank you. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती.
आपला वसा.